महाराष्ट्रात लोकसभा मतदारसंघाचं बिगुल वाजलं असून या निवडणुकीत माळशिरस तालुक्याचे नेते माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षातून तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवावी असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट माळशिरस तालुकाध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांनी व्यक्त केलंय. बघा नेमकं जनसत्ता मराठी न्यूजवर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट तालुकाध्यक्ष बाबासाहेब माने पाटील काय म्हणाले ते.
नमस्कार नेते, आमच्या जनसत्ता मराठीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या गटाचे तालुका अध्यक्ष या नात्याने तुम्ही माळशिरस तालुक्यामध्ये काम करत आहात. आता माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचं बिगुल वाजले, तर तुमची काय प्रतिक्रिया असेल? तुम्हाला काय वाटतं माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने?
तसं खरं पाहायचं म्हणलं तर लोकनेते उत्तमराव जानकर हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक न लढता आमचे नेते जाणता राजा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तुतारी या चिन्हावर माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आज उत्तमराव जानकरासारखा लढवय्या नेता त्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेला, सर्व समाजातील घटकांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना बरोबर घेऊन एक अन्यायाच्या विरोधात माळशिरस तालुक्यामध्ये लढा उभा केला आणि त्या संघर्षातून तयार झालेले हे नेतृत्व म्हणजे उत्तमराव जानकर. आमचे नेते शरद शरदचंद्रजी पवार साहेब या तुतारी या चिन्हावर माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी. आजपर्यंत मराठा समाजाने आरक्षणासाठी खूप मोठा लढा उभा केला, धनगर समाजाने आरक्षणासाठी खूप मोठा लढा उभा केला, पण या समाजांना न्याय मिळाला नाही. उत्तमराव जानकरासारखं नेतृत्व जर दिल्लीमध्ये, दिल्ली पार्लमेंटमध्ये आपण पाठवलं तर धनगर समाजाचा मुद्दा असू द्या आरक्षणाचा किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा असू द्या, ते शंभर टक्के त्या पार्लमेंटमध्ये मुद्दा लावून धरून त्या समाजाला न्याय मिळवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करतील आणि त्यांनी या माढा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी. आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते तन मन धनाने त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, एवढी माझी प्रामाणिकपणे इच्छा व्यक्त करतो. जय हिंद.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.